नमस्कार मी बी सी पाटणकर सहाय्यक शिक्षक जी पोच प्राथमिक शाळा वासनी बुजरू आज आपण विषय मराठी इयत्ता तिसरी पाठ सातवा मुग्धा लिहू लागली मुग्धाच्या शाळेत चित्रकला रांगोळी कथाकथन स्पर्धा झाल्या आज शाळेत बक्षीस समारंभ होता सर्व मुलांनी आणि त्यांचा पालकांनाही आमंत्रण होते मुग्दा आणि तिचे आई बाबाही शाळेत आले होते त्यांनी मुग्धाची बाईची भेट घेतली काय म्हणते आमची मुग्धा आईने बाईंना विचारले अभ्यासात हुशार आहे चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षसही पटकावलंय पण ते जास्त बोलत नाही घरी अशीच वाटते का बाई म्हणाल्या हो आईने नाराजीच्या स्वरात उत्तर दिले तेवढ्यात प्रमुख पाहुणे आले जो तो आपल्या जागेवर जाऊन बसला मुग्धाव आई बाबाही खुर्चीत जाऊन बसले बाई कार्यक्रमाच्या पुढील तयारीला लागल्या पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते बाईंनी त्यांचे स्वागत केले शाळेतील शिक्षिका जाधवबाईंनी प्रमुख पाहुण्याची ओळख करून दिली बक्षीस देण्याचा कार्यक्रम पार पडला प्रमुख पाहुण्यांनी भाषणास सुरुवात केली प्रथम त्यांनी बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचे अभिनंदन केले व बक्षीस न मिळवणाऱ्या मुलांचेही कौतुक केले बक्षीस मिळवलेल्यामध्ये मुग्धांचाही नंबर होता मुग्धा मन लावून प्रमुख पाहुण्याचे भाषण ऐकू लागली पाहुण्यांनी त्यांचा लहानपणीचा गमती जमती सांगितल्या सर्व मुले पोट धरून असली नंतर ते स्वतः लेखक कसे झाले हे त्यांनी सांगितले ते म्हणाले मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता मात्र मी फार अबोल होतो मी कोणाशी जास्त बोलत नसे रोज ज्या गोष्टी घडायचा, त्या त्या, त्या मी माझ्या वहीत लिहून काढायचो अगदी बारीक सारीक गोष्टी मी त्यात लिहित असे दिवसभर झालेल्या गोष्टी आठवून आठवून मी वहीत रोज रात्री लिहून काढत असे मला तो छंदच लागला होता रोज वहीत लिहिल्याशिवाय मला झोप येत नसे उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी मी स्वतः केल्या नित्यक्रम सोडून ज्या ज्या गोष्टी माझ्या नजरेत आल्या त्या सर्व मी लिहू लागलो त्यामुळे माझी निरीक्षणशक्ती वाढली स्मरण स्मरणशक्ती वाढली माझी शब्दसंपत्ती वाढली छोटे छोटे प्रसंग उदाहरणार्थ शाळेतल्या घटना बागेतील चिंचा बोरेहळूच कोणाचाही नकळत काढणे लहान शान खोड्या माझ्या हातून घडलेल्या चुका ताईंशी भांडण मार चुकवण्यासाठी केलेला अभिनय सहलीची मजा विनोदी प्रसंग अचानक उद्भवलेलं संकट अशा अनेक गोष्टी मी वहीवर उतरवू लागलो पुढे मला काही कल्पना सुचू लागल्या घडलेल्या प्रसंगावर मी कविता कथा लिहू लागलो माझ्या शाळेतल्या शिक्षकांना दाखवू लागलो ते माझे कौतुक करू लागले त्यांच्यामुळे मला प्रोत्साहन मिळत गेलं थोडं थोडा मोठा झाल्यावर दैनिकात मासिकात लिखाण प्रसिद्ध होऊ लागलं लिखाण करता करता माझं असं लक्षात आलं की मी सर्वाशी छान गप्पा मारू शकतो आणि मी सर्वाशी बोलू लागलो विशेष म्हणजे सर्वाशी गप्पा मारल्यानं लिखाणासाठी मला विषय सुचत गेले माझे काका एकदा मला म्हणाले हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागला आहे बोलण्यानं लिहिण्यानं वाचल्यानं माझ्यात परिवर्तन घडत गेलं माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं आणि मी एक साहित्यिक झालो पाहुण्यांचं भाषण ऐकून मुग्ध अगदी मुग्ध झाली तिने मनाशी निश्चय केला आपणही रोज लिहायचं नेमका हाच विचार तिचा आईबाबांचाही मनात आला नुकतीच बाबांनी मुग्धाला नवीन वर्षाची एक डायरी रोजी निशी दिली होती अजून ती कोरीस होती मुग्धाने मनाशी पक्के ठरवले नवीन वर्षाचा संकल्प केला की रोज काहीतरी लिहायचंच दुसऱ्या दिवसापासून तिने लिखाणाला सुरुवात केली रोजच्या रोज तिच्या डायरीचे पाने भरू लागली आजीचं वर्णन बाबांचा अभ्यास घेणे भाऊशी भांडण मैत्रिणीचा वाढदिवस आईची माया तिच्या शिक्षिका सुट्ट्याची सुट्टीचा दिवस असा अनेक लेखन डायरीच्या कागदावर झरझर उतरू लागले एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की तीही कागदावर येऊ त्या लागली त्यामुळे तिची चूकही तिला कळू लागली आपोआप आईबाबांशी भावांशी सुसंवाद घरू लागले मुग्धाची अबोल करी फुलायला लागली आणि गप्प गप्प राहणारी मुग्धा मोकळेपणाने बोलू लागली लिहू लागली धन्यवाद